मुख्य बाजारपेठेत रंगीला फुटवेअर चप्पल बूट दुकानात भीषणांग चर्मकार बांधवांचे लाखोंचे साहित्य जळून खाक बूट दुकानातील चर्मकार व्यापारी बांधव लाखोंच्या नुकसानामुळे हवाल देईल नवापूर शहरातील मुख्य बाजारपेठेतील लाईट बाजारात मुख्य रस्त्यालगत असलेल्या रंगीला फुटवेअर या चप्पल बूट विक्रीच्या दुकानात मध्यरात्रीच्या सुमारास मोठी आग लागल्याची घटना घडली ही आग आज पहाटे पाच वाजण्याच्या सुमारास लागली असल्याची माहिती आहे हे दुकान भारत स्टोअर जवळ श्रीमान श्रीमती कापड दुकानाच्या शेजारी तळमजल्यावर आहे आगीचे लोट आणि धूर दिसतात नवापूरचे जागृत नागरिक जनक दलाल यांच्या लक्षात ही घटना आली त्यांनी तातडीने दुकानाचे मालक चर्मकार बांधव अहिरे यांना याची माहिती दिली काही अग्निशमन बंब घटनास्थळी दाखल झाला याच वेळी परिसरातील नागरिकही मोठ्या संख्येने घटनास्थळी धावले दुकान तळमजल्यावर असल्यामुळे आत प्रवेश करण्याचा एकमेव मार्ग म्हणजे समोरील शटर तोडणे हा होता त्यामुळे नगर परिषदेचे कर्मचारी संतोष वाघ राजेश गावी सलीम शेख सामाजिक कार्यकर्ते ललित वाघ आणि नागरिकांच्या मदतीने शटर तोडण्यात आले दुकानात लाकडी काउंटर चप्पल बूट आणि वरच्या भागात केलेले असल्याने आगीने झपाट्याने रौद्र रूप धारण केले दुराचे लोट इतके होते की दुकानाच्या आत काहीच दिसत नव्हते त्यामुळे अग्निशमन जवान आणि नागरिकांनी एकीकडे आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न सुरू ठेवला तर दुसरीकडे जळण्यापासून वाजवता येईल इतकं साहित्य बाहेर काढण्याचा प्रयत्न केला की ही आग नेमकी कशामुळे लागली हे स्पष्ट झालेलं नसून प्राथमिक दृष्ट्या विद्युत शॉर्ट सर्किटची शक्यता वर्तविली जात आहे दुकानामध्ये लाखो रुपयांचे चप्पल बूट आणि इतर साहित्य होते ज्यामध्ये बऱ्याच प्रमाणात नुकसान झालंय सकाळी सुमारे सहा वाजेपर्यंत ही आग नियंत्रणात आली या घटनेची माहिती मिळताच नवापूर पोलीस घटनास्थळी दाखल झाले होते कोणतीही जीवितहानी झाली नसल्याने सुदैव मानलं जात मात्र दुकान मालक तुकाराम अहिरे यांचं मोठं आर्थिक नुकसान आहे

चर्मकार बांधवांचे रोजीरोटीचे साधन चप्पल बूट जळाल्याने संपूर्ण परिवार हवालदिल झाला असून मायबाप शासनाने मदत देत सहकार्य करणे आवश्यक आहे माझं नाव हितेश तुकाराम आहे लवकर पकडी मी तुकाराम गणवाईने त्यांचा मुलगा माझे वडील रंगेला फुलवर याचे प्रोपरायटर आहे आज सकाळी साडेपाच वाजता माझा मित्राचा मला कॉल आला की तुमच्या दुकानाच्या मधून धुवा दु� निघतो आणि आग दिसते मी आणि माझे घरचे लोक मी सगळ्यांना उठवलं आणि त्यांना सांगितलं की आपल्या दुकानामध्ये काहीतरी नुकसान झालं असं माझा मित्र तर पार आला आणि सगळे उठून इथं दुकानाजवळ पोहोचतो पोहोचल्यानंतर आम्ही बघितलं की दुकानामधून धुवा निघत होता आणि आग पण दिसत होती तिथं जनक म्हणून आहे ते पण होते विराज शहा म्हणून ते पण होते कल्पेश अग्रवाल ते पण होते आम्ही शटर उघडायचा प्रयत्न केला पण शटरमध्ये खूप गरमाट आणि गरम होता कारण की आमचं जे दुकान आहे ते सत्तर फूट लांब आहे आम्ही शटर उघडायचा प्रयत्न केला पण शटर उघडत नव्हता त्यानंतर पाण्याची गाडी आली पाण्याची गाडी आल्यानंतर त्यानं शटरवरती पाणी मारला तेव्हा शटर थोडं छटा झाला त्यानंतर आम्ही शटर ओपन केलं आम्ही मध्ये पाहिलं तर आमच्या दुकानामध्ये फारच नुकसान झालं होता आमच्या दुकानामध्ये चाळीस लाखाचा माल आणि दहा लाख रुपयेचा फर्मिटर होता पाणीच्या गाडीने मध्येपर्यंत पाणी टाकून आत दिलं होतं पण ते तोपर्यंत आमच्या दुकानामध्ये फार नुकसान झाला होता माझ्या वडीलने मी जेव्हा लहान होतो त्यापासून माझ्या वडीलने खूप कष्ट करून दुकान आणि हे धंदा उभा केला होता आज आमच्यावरती खूप मोठा एक धंदा योग बंद आहे की आम्ही खूप नुकसानमध्ये आहोत कारण की आज आमचं माझ्या पप्पांनी जेवढ्या वर्षापासून मेहनत करून ते बनवलं होतं ते आज आमच्या सोबत नुकसान झालेलं आहे प्रशासनाकडून मला एवढीच अपेक्षा आहे की आम्हाला करावी नजरबाज न्यूज साठी योगेश खेरनार नवापूर